लय दिवसानं का लय वर्षानं आलो मी देवीला पाया, धरली देवीची माया आज कशी जाईल गवाया, धरली अंबाची माया कशी जाईल गवाया.
काय दाजी एकटे एकटेच गाणे म्हणून राहिले काय?
मग आता कोणाला आणते टाइमपास?
चाय कुठे डाळाली एवढी मोठी बादली घेऊन?
अरे डब्याला.
आईला बादली केवढी घेतली ती?
अहो बादल्यांना काय कमी पडले?
हा बरं आहे बरं आहे बरं आहे ते.
कसं काय?
मग एकदम बरे आहे ती बादली चांगली, बादलीपेक्षा तुमचा ड्रेसच लय भारी.
हो तुम्हाला माहित नाही झालं, मामाने घेतले ना पोळ्याला.
हा पोळ्याला घेतले काय? आईला एकच नंबर आहे बरं का, पण एकच नंबर.
हा केवढ्या पोत गेला असं
हा काय 200-250 पर्यंत.
फक्त?
मग
हा
बघ त्याच्यात काय आहे ती?
ते तुम्हाला 1,500 लागले काय?
1,500त नवे येईल. असे काय कपडे घातले बरोबर नाही वाटलं मला बरं काही.
नाही चांगले.
हा आणि तुम्हाला पोळ्याला 8 दिवस झाले, तुम्ही अजून येताच?
हा 8 दिवस झाले मग थांबलं ती आजचे ऐका ना
तुम्हाला घरी काय शेती वगैरे काही काम नाहीच आहे का?
सगळं आहे बा.
आहे का पाहणार आहे का?
हा गडी आपल्याकडे मग आज गडी का त्याला माप नाही,
आहे का? मग त्यांच्यावर लक्ष कोण ठेवेल? त्यांच्या कोण लक्ष ठेवायला बी पाहिजे ना.
ते बरोबर आहे.
मग कपडे मला नाही आवडले, कपडे अजिबात नाही आवडले.
कपडे कसे काय नाही? मरू द्या जाऊ द्या, मी डब्याला नाही जाणार, पण आता मामाची बांधणार.
मा नाव नको सांगू.
शरद भाऊ तो नाव नाही सांगणार मी, बरोबर लगेच काढून फेकितो.
हा नाही तर म्हणशील, हा नाही तर म्हणशील शरदनेच सांगितलं का जुने कपडे घेतले.
चाल ना तिला, चाल मला घेऊन.
दाजी तुम्ही जा, मला आहे ना पाणी भरायला जायचं वावरात.
हा असं आहे का?
हा तुमच्या सासऱ्याला चांगले पैसे झाले टमाट्याचे, चांगले.
हा लईच झाले ना आता.
आता अंगठी नाही तर चेन बिन करा. हा तुम्हाला या जुन्या कपड्यावर परत पाठवू राहिले, पाटायला पाहिजे त्यांना बरं.
देईल का करू? मी काय म्हणतो, अ मेवण्या बा ऐका ना, लगेच काढून फेकितो.
लगेच फेका.
तुमच्या एकदा पाणी सुद्धा ओतून दिलं का नाही लगेच जातो.
हा मा नाव नका सांगू.
नाही सांगणार.
हा जाऊ.
आणि पण मग मला भेट बा का कपडे.
हा भेटू ना संध्याकाळी.
हा हा नाही नाही थोड्या वेळाने भेट, मी करच करतो आता, लय बांधणं करतो.
बरं बरं चाल. मा नाव नको सांगू फक्त दाजी.
मग या बाय तो बहिणीला जरा सांभाळून ठेव, ती माव आवत राहते इकडे आल्या.
हां
आणि जाऊ दे जाऊ दे. हां येऊ का मग लगेच?
हां चाल, मा नाव नका सांगू बघ दाजी.
नाही नाही कधीच नाही.
गेलं वाटतं बाबूरावला चांगला नगीनच भेटलाय जावई. आईला काय खरं नाही बुवा. चला.
8 दिवसापासून येऊन बसलं इथं, घरदार दिले सोडून. आता लोक विचारायला लागले कधी जाणार बाई घरी, कधी निघो तो निघो. पाणी गेलंय नळाचं.
हॅलो हॅलो
उपकारच केला मावर मग आलो तो.
काय? हो एक तर मला टेन्शन देऊ नको, आधीच टेन्शन झालंय. हा तू सुद्धा गेलती ना कपडे घ्यायला?
आता काय झालं? आता त्या कपड्याचं काय आलं मध्येच?
हा झाड हे कपडे तुमचे तुमचे झाड. हे आईला कोणी कोणी आणले कोणी कोणी नाही फळ. हे का कपडे रे? आय म्हण 1,500 the less पळ. आज लय कपडे पाहतो आम्ही. हा काय घरी काय कमी पडलं मला?
म्हणा 1,500चा दिले 10,000 रुपये द्यायला होतो बापाला. हा चाईन करायची सोन्याची मला.
हा
हा देणार आहे काय?
अतिशय हे दाजी का बरं अंडर पॅन्टी होय बा बनेल हो. ओ दाजी हे काय अंडर पॅन्टी हो?
बोला. अहो काय झालंय, किती फसवणूक येऊ
कोणाची फसवणूक झाली?
माझी?
काय झालं?
तुम्हाला माहित नाही झालं. मामा म्हणा 1,500चे कपडे आणले, हे असे कपडे होते.
हा ये काय
हिचं मा भांडण झालं तुमचं.
ही काय पॅन्ट तुमची? पहिले पॅन्ट घाला बरं ही.
हा असं करू का?
जाऊ नको कपडे, जाऊ दे तसं जाऊ दे त्याला, त्यात लायकीचा आहे तो.
तेव्हा तेव्हा
तुम्ही पॅन्ट घाला पहिले.
अहो काय सांगायचं, ये काय
आमच्या गावामध्ये ना असं चालायचं नाही बरं,
नाही.
त्यांनी परवेशीला टांगले आता
अजिबात नाही.
अय नीट बोल.
दाजी पहिले पॅन्ट घाला बरं तुम्ही.
हा घाल राहिलो, काही दम निघतो का नाही?
सुद्धा विकून खाल्ली, एवढी तर नाही आहे डोक्यामध्ये अक्कल.
का नीट बोलायचं. हा
मी नीटच बोलत आहे हा, मी आता बी सांगून राहिले लोकांसमोर इज्जत घालायची काम नाही करायचं.
तू इकडे येऊन काय रुबाब करते का नाही?
ओ
मग तुम्ही इकडून का वागत असे ओय
हा
ए
हलत.
कोणाला लोटी ती, कोणाला लोटी?
दाजी,
हे चाटक्यान लावून.
दाजी इथं गावामध्ये भानगडी करू नका.
तू तिचा भाऊ आहे म्हणून तिची बाजू नको धरू. हा
मग कोणाची घेईन, मग कोणाची घेईन?
तुम्ही
दाजीची धर.
काय बाजू घेऊ तुमची?
हा काय घेऊ म्हणजे असे कपडे घेतात हे असे हे फाटे.
आले तिकडे सकाळ सकाळला जाऊन आणि टाकले कपडे फाडून.
तिकडे बोरा तिची काठी होती ती गुंतली.
म्हणजे आता आमची चुकी का, आमची चुकी का?
हा
कोणी घेतले कपडे?
मामानं हिची ये गेलती ना.
मग तुम्ही मामाला बोला ना, तुम्ही तिला काल बोल राहिले?
हा नाही मग आता शेवट बायकोलाच बोलेल ना, त्यांच्याशी कुठं वाद करते. चला आपल्या आपल्या घरी जाऊन निघून हात मर.
तुम्हाला जवळपास मी तर म्हणतो तुम्ही पोळ्याला आले होते ना?
हा 8 दिवस झाले.
8 दिवस झाले येऊन फुकटचं गिळायला भेटत आहे ना इडं, तेव्हा काय बाबा निघणार इथून?
हे बस काय सांगू यार, तू तरी समजून सांग.
तुम्ही ना आता असं अंडरपॅन्टवर कपडे काढू नका बरं का, या गावामध्ये चव घालायचे काम करू नका इथं बरं का आमचं.
हा बरोबर आहे तुमचं खरं आहे. तू
बरं मी येऊ का? मी जरा घाईत आहे बरं का.
चाललं काय तू?
हां.
पाहिलं ना कसं नाव ठेवून गेला तो?
काय
झाला ना मला समाधान?
आज जाऊ दे,
लोका पुढे इज्जत काढी त्या.
मी काय म्हणतो जाऊ दे, गेली तर जाऊ दे. तो बाप कुठे
काय करायचं मा बापाशी?
पाहिजे त्याच्याशी बांधायचं मला. बोलू नको, ए बोलू नको.
इडा का नुसतं भांडणाचे यायला का काय?
हा इमानदारी सांगतो,
बोलू नको म्हणजे काय? मी बी इमानदारी सांगितलं, आजच्या आज घरी निघायचा.
चुटक्या नको आज. ए पिस्तुले,
सुकाळीचा बोंबील कुणी कडचा.
ए मी मला मारती का? मला नीट वाग ना, नीट वाग. तो बाप कुठे त्याला आण ना, 1,500चे कपडे आणतो म्हणलं.
चाईन करायची मला मामा जारी चाईन करायची चाईन. तांबट्याचे लय पैसे झाले मला.
म्हटलं मग करा ना मग तिकडे गेल्यावर.
नाही नाही तुम्ही पैसे द्या.
तुम्हाला पैसे टमाटे तुम्हाला झाले.
सांग ना, चाईन कर दे ना.
लय डोकं खालय चित्त बिना अख्खं डायरेक्ट उघडं झालं होतं.
सांग
खबर
कपडे काढून फेकले त्यांनी.
कवा अशी अडवाण करते तुम्ही?
ना. तुम्ही 1,500चा ड्रेस आणला.
अहो काय आता तुम्हाला आता एवढा भारी ड्रेस आहे ना तर तुम्ही काय नाव ठेवते राव राव.
अहो जाऊ द्या, मी काय म्हण
अहो तुम्हाला आता 8 दिवस झाले, ते 8 दिवसापासून तुम्ही धुवायला दिला नाही ते, त्याच्यामुळे ते आज दिसून राहील जरा. काय येडापाना करते जावाई?
तू तू सांग, तू सांग चाईन करायची तू सांग ना.
हा
दादा मला डिवोर्स घ्यायचा या माणसापासून.
मी काय म्हणतो, अख्खे लोक नाव ठेवून राहिले कपडे घेतले तर.
खबर
अख्खे गाव गाव तुमचं म्हणे काय मामाने ड्रेस घेतला ते काय पटलं का मामाला म्हण.
कोण नाव ठेवलं मला सांग बरं.
मग लई जण होते.
कोण म्हणलं?
हा त्यांचे नाव कस काय सांगू?
कोण म्हणलं?
खबर
कस काय सांगू म्हणजे तोंडाने सांगायचे राहते.
हा अरे ऐकत जाय मामा. पाबा तुम्हाला
अहो आता एवढे आता तुमच्या बायकोच्याच हाताने घेतले. हा
काय नाही, तिला कोणची चॉईस तिनं परवा दिवशी
काय चॉईस काय तुम्ही
बरोबरच आहे बर का, मला कोणची चॉईस म्हणून असं ध्यान पडलं ना.
आणि तुम्ही चटी कशी काय फाडून आले ही?
कोणची इकडे संडासला गेलतो ते बे बोराटीत अटकली.
तुम्ही कायला बोराटी खाली गेले तिथे काय राह तुम्ही?
मग मग आता इकडं तुम्ही जर बाथरूम बांधेल नाही कुठं?
ऊसात जायचं. ऊसात.
ऊसात जाऊ.
अहो मग ऊसातच राहत बरं.
अहो ऊसात मोकार बिबटे वाघ आले तिकडं आणि मला धरलं. मग
आजपर्यंत आम्हाला नाही दिसला एक बी बिबट्या वाघ.
कोण
उठा चला तुम्ही.
कोण काल नाही ती
बरं तुम्ही तयार करा आता निघा बरं का.
नाही नाही नको, तुमच्यामुळे ना मग वाटोळ झालंय.
नाही तुम्ही तयार करा, पुरी तयार कर जा.
एक तर मला जहर आणून द्या, नाही तर तुम्ही जहर खाऊन घ्या आता.
कारण का 8 दिवस झाले तुम्हाला आता इकडं मला लोक नाव ठेवतील म्हणजे बाबरावचे कार जावं इडच कसं काय अजून.
कोण कोण?
तुम्ही पहिले निघा आता जा.
या बाई हे कपडे काय सोयीचे नाही. हे कपडे तुम्हालाच घ्या आणि सगळं आम्ही जातो घरी. मग आमच्या आमच्या काय आम्हाला आम्हाला वाटलं होतं मामा लय पैसे झाले तांबाट्याचे.
अहो असं काय येडपाना करता तुम्ही जावई?
नका नका नका.
काय झालं काय कपड्याला?
काय झालं म्हणजे काय कोणी कोण हाय
अहो ऐका, अहो 8 दिवस झाले तुम्ही फाडून आणले, आता बदलून बदलून आणले.
हा बदलून आणा बदलून.
अहो कसं काय गेलं आता बदलून?
अहो वापरून घेतलं आणि कोण बदलून देणार तुम्हाला?
हे
तू जाय ना त्यांच्या संग.
आदले मा खेटर लागल्या.
आणा बोला ती.
या बा नीट राहा बरं तुम्ही.
तू काय करशील काय करशील?
तुम्ही अशा अंगावर काय दार जावाई इकडं वा ना.
हा मामा
ये बाय मार जर तापलं ना डोकं.
काय जर उठलं ना डोकं तर मी थांबत नाही कोणाला.
हा हा पहा बरं का
हा काय करायची केस करा.
मा जर तुम्ही पोराला जर बोलवलं ना.
कोणचे तुमचे पोरं लय पाहिले आम्ही.
हा
ए, नीट बोल. हा वय ए बाजूला तू सुद्धा इकडे राह, काय गरज नाही आम्हाला.
8 दिवस
ए चाल निघ लगेच, निघ निघ लगेच, निघतो गावाला निघ.
बरं तुम्ही ना आता ना जरा घाला अंगात घाला, नका येडापाना करू.
नाही यायचं नाही नाही याला काढून द्या इथून, नाही तर आता मी विरोध जीव द्यायला जाईल.
नाही तुम्ही खरं निघा आता.
कुठं
जीव काय देते तू?
मी डायरेक्ट मला जायचंच नाही याच्या संग आता.
ए ए, येरीत कुठं जाती? मला वाटोळ होईल मा.
जाऊ.
ए काळे.
जावई तुम्ही एक जे तुमचे कपडे आणि जेव्हा तिची साडी जाऊ द्या बरं तुम्ही पटके.
हं? हं. तिला तिला साडी घेतली.
हा. आणि मग?
अरे नुसता तिचा गाऊन केवढ्याचा आहे? 10,000चा गाऊन आहे. एडे ती कपड्यानो नाही आली.
आणि मी याच्या अगोदर घेतलीच नाही का तिला?
हा काय साडी?
हा? नाही नाही, गाऊन आणि ते.
तिचा गाऊनच 10,000चा आहे.
बरं झालं घेतलं. तुझी बायको आहे भाऊ, जाय.
हा
तुझी बायको आहे, घेतलं ना तुझी बायको चांगली दिसेल.
तुम्हाला घ्यायचं घ्या.
हा.
चालेल.
आई जवळ भेटला हो मला नाही ना बा, फार इज्जत घालतो इकडं आले हो. चार चौघ लोक गोळा करतो, वाट माणसं पाहिले का की बिफरतो. हा, हे कपडे घेतले असे ते तसे. हा, पुरीला काय बोलत इकडे येऊन. हा.